हिवाळा आला की अंगात जडपणा, थकवा, सतत सर्दी, कधी कधी अंगदुखी तर कधी कधी डोकेदुखी, हे सगळं आपल्यापैकी बऱ्याच जणांना जाणवतं. आपण म्हणतो देखील थंडीमुळे होतंय, पण खरंच थंडी हे एकच कारण असू शकेल का? बाहेरून आपण स्वेटर, शाल, जॅकेट सगळं घालतो, पण आतून आपण आपल्या शरीराची काळजी घेतो का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की हिवाळ्यामध्ये आतून शरीर का कमजोर होतं आणि अगदी सोप्या नैसर्गिक सवयींनी ते कसं मजबूत करता येईल. हा व्हिडिओ घाईघाईत नाही तर शांतपणे ऐका, कारण हे उपाय दैनंदिन आयुष्यामध्ये तुम्हाला खूपच उपयोगी पडतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. आयुर्वेदानुसार हिवाळा म्हणजे वातदोष वाढण्याचा काळ. हिवाळ्यामध्ये हवा थंड आणि कोरडी असते, त्याचा थेट परिणाम हा आपल्या शरीरावर होतो. म्हणूनच या काळात त्वचा कोरडी पडते, ओठ फुटतात, सांधे देखील जड होतात आणि शरीराला ऊर्जा देखील कमी वाटते. वात वाढला की पचनशक्ती देखील कमी होते. आपण जे खातो ते पूर्णपणे शरीराला पोषण देऊ शकत नाही. मग हळूहळू शरीर आतून कमजोर होऊ लागतं. हिवाळ्यात तहान खूप कमी लागते. आपण नकळत पाणी देखील कमी पितो, पण शरीराला पाण्याची गरज हिवाळ्यातही तितकीच असते. पाणी कमी झालं की शरीरातला कोरडेपणा वाढतो, रक्ताभिसरण मंदावतं आणि थकवा देखील वाढतो. म्हणूनच हिवाळ्यात पाणी पिण्याची सवय जाणीवपूर्वक लावावी. थंड पाणी नको, फक्त कोमट पाणी प्यावे. थोडे थोडे पाणी प्यावे, पण दिवसभर पाणी पित राहावे. हा एक छोटासा बदल शरीरात मोठा फरक घडवतो. हिवाळ्यात सकाळी उठल्यावर शरीर थोडं सुस्त असतं, म्हणूनच सकाळची पहिली सवय खूप महत्त्वाची ठरते. उठल्यावर ताबडतोब चहा किंवा कॉफी घेणं शक्यतो टाळावे. त्याऐवजी तुम्ही कोमट पाणी प्या. हे पाणी पचनसंस्थेला हळूच जागं करतं. जर चालत असेल तर तुम्ही कोमट पाण्यात थोडंसं मध किंवा 2-3 थेंब लिंबाचे घालू शकता. यामुळे तुमचं पोट देखील साफ होण्यास मदत होईल. पाण्यामुळे आळस देखील कमी होतो आणि शरीरात ताजेपणा देखील जाणवतो. जर तुम्ही ही सवय दररोज स्वतःला लावून घेतली तर हिवाळ्यातील बराचसा थकवा आपोआप कमी झाल्याचे तुम्हाला हळूहळू जाणवेल. हिवाळ्यामध्ये कमी नाही तर योग्य आहार घ्या. हिवाळ्यामध्ये खूप लोक डाएट करण्याच्या नादामध्ये खाणं कमी करतात, पण हिवाळा म्हणजे खाणं कमी करण्याचा नाही तर योग्य खाण्याचा काळ आहे. शरीराला या ऋतूमध्ये ऊर्जा, उष्णता आणि पोषण सगळंच व्यवस्थित प्रमाणात लागत असतंय. भाज्यांमध्ये तुम्ही भोपळा, गाजर, बीट, डाळी या सगळ्या पदार्थांचा समावेश करू शकता, जे शरीराला बळ देतात.
त्याचप्रमाणे आहारामध्ये तूप, तीळ, शेंगदाणे हे तुम्ही खाऊ शकता. हे पदार्थ वातदोष कमी करतात आणि शरीराला आतून उष्णता म्हणजेच ऊब देतात. लक्षात ठेवा, डाएट म्हणजे उपास नाही, तर डाएट म्हणजे समतोल. नियमितपणे तुम्ही शरीराची हालचाल केली पाहिजे. थंडीमुळे आपण शरीराची हालचाल खूप कमी करतो. आपण जास्तीत जास्त वेळ पांघरुणात राहतो किंवा बसून राहतो, पण शरीराला हालचाल मिळाली नाही तर शरीराचा जडपणा वाढतो. दररोज तुम्ही फक्त 15 ते 20 मिनिटे हलक्या प्रकारचा व्यायाम, ज्याच्यामध्ये योगासनं, सूर्यनमस्कार, स्ट्रेचिंग किंवा यामध्ये तुम्ही सकाळचं कोवळं ऊन देखील तुम्ही घेऊ शकता. यामुळे तुम्हाला विटामिन डी मिळेल. शरीराची हालचाल केल्यामुळे रक्ताभिसरण सुधारते, सांधे मोकळे व्हायला मदत होते, त्याचप्रमाणे आपलं मन देखील प्रसन्न राहते. पुढची सवय आहे ती म्हणजे झोप. हिवाळ्यात झोप जास्त येते, पण झोपेची क्वालिटी कमी होते. जर तुम्ही रात्री उशिरापर्यंत मोबाईल पाहत असाल, वेगवेगळे विचार तुमच्या मनात येत असतील, तर हे सगळं तुमचं शरीर थकवतं. जर तुम्ही तुमच्या शरीराला लवकर झोपायची सवय लावली, त्याचप्रमाणे झोपण्याआधी गरम दूध किंवा दूध हळद घेतलं तर याने तुमचं मन शांत होतं.
हिवाळा हा आजाराचा ऋतू नाही, तर तो योग्य काळजी घेतली तर शरीर मजबूत करण्याचा काळ आहे. एकदम सगळं बदलू नका, एक सवय आजपासून बदलायला सुरुवात करा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच सोप्या हेल्थ टिप्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.